लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आज 9 जुलै 2025. आजही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे वितरण भरभरून सुरू आहे. तर अजूनपर्यंत ज्या बहिणींना हप्ते नाही आलेत त्या बहिणींनी अजिबात काळजी करायची नाही. सर्व लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणी अफवांना बळी पडू नका. सगळीकडे काय तुम्ही जर चुकीची अपडेट पाहिले असेल तर त्याला घाबरून जाऊ नका. कोणत्याही बहिणी अपात्र ठरलेल्या नाही, सर्व बहिणी पात्र आहेत. सर्व लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता येणार आहे. परंतु काय होतं, पुणे जिल्हा खूप मोठा, मुंबई फार मोठे. सुरुवात मुंबई आणि पुण्यापासून झाल्यानंतर हळूहळू सर्व लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळेल, काळजी करू नका. So thank you.